सर्वांसाठी दिवसभरातील महत्वाच्या बातम्या अहिल्यानगर युरियाचा वापर वाढला राज्यात अठ्ठावीस जिल्ह्यातील चित्र यंदा एक लाख छत्तीस हजार टन अधिक वापर पुणे राज्यात आठ पालक संचालक कृषी आयुक्तांचा निर्णय पहिल्या टप्प्यात तीन महिन्यांसाठी नियुक्ती अकोला लिंबूंचे दर पाच हजारांवर अमरावती खुल्या बाजारात तुरीची आवक वाढली शासकीय गोंधळ संपेना शेतकरी हमी प्रतीक्षेत बीड कोशांची शंभर कोटींवर उलाढाल बीडची रेशीम कोश बाजारपेठ बनते आहे खरेदी विक्रीचे केंद्र श्रीनगर काश्मीरमध्ये पाणी टंचाईचे चटके मुख्यमंत्र्यांकडून चिंता व्यक्त पाऊस कमी पडल्याने झळा तीव्र नवी दिल्ली विविध क्षेत्रातील व्यक्तींना शपथविधीचे निमंत्रण शेतकरी कॅब रिक्षाचालक समाजसेवक उपस्थित राहणार पुणे चाचणी न घेताच वाटली दीडशे कोटींची विद्राव्य खते अकोला शेतकऱ्यांकडून थकीत कर्ज भरणा संध निवडणुकीतील आश्वासनाचा परिणाम वसुली अभावी बँक समोर पेच मुंबई जल व ऊर्जा प्रकल्पांसाठी दोन हजार आठशे एकोणसत्तर कोटी मंजूर मंत्रिमंडळ बैठकीत म्हैसाळ व वरखेड लोंडे प्रकल्पासाठी नागपूर मृगातील संत्रा दर पन्नास हजार रुपये टनावर स्थिर फळांची आवक मर्यादित आणि मागणी अधिक सांगली मागणीमुळे हळदीचे दर टिकून उठावही चांगला पंधरा दिवसानंतर आवक वाढणार सिंधुदुर्ग नगरी सिंधुदुर्गात काजू बी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये किलो ओल्या काजू बियाला देखील मागणी वाढली पुणे भोरमध्ये नऊ हजार शेतकऱ्यांची अंतर्गत नोंदणी अहिल्यानगर राक्षी मोहळ यांच्यामधील कुस्तीची होणार चौकशी राज्य कुस्तीगीर संघाने नियुक्ती केली चौकशी संबंधी अमरावती धुळीमुळे मिरचीचे पिकाचे चार लाखांचे नुकसान मासोद येथील शेतकऱ्यांची भरपाई मागणी शिर्डी जिल्हा अहिल्यानगर शिर्डी येथील सामुदिक विवाह सोहळ्यांचे यंदा रैप महोत्सवी वर्ष अवघ्या सव्वा रुपया शुल्क कोलाप नॅनो समीक्षणापासून सौर ऊर्जा निर्मिती जर्मन सरकारचे पेटेंट शिवाजी विद्यापीठाच्या संशोधकाचे यश सौर ऊर्जाला चालना औद्योगिक कंपन्यांना जाणवणार मजूर टंचाई तुरीची वाढती आवक किमतीत घसरण राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या हातावर तुरी दोन मित्रांची शेतकरी कंपनी करते सहा कोटींची उलाढाल दुधाळ जनावरांसाठी ओझोलचा वापर पुणे गुण नियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात आयुक्तालयांचा कारवाईचा इशारा पुणे ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार नाशिक नाफेड खुल्या बाजारात कांदा दर अधिक शेतकऱ्यांनी फिरवली पाठ तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी मुंबई दोन बहरातील सतरा फळी पिकांना विमा संरक्षण स्ट्रॉबेरी पपई प्रतियोगिता तत्वावर समावेश तीस जिल्ह्यात राबविणार योजना मुंबई सरसकट पीक विम्याला केंद्राचा खोडा आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका पुणे कोकणात मुसळधार शक्य उर्वरित राज्यात अद्यापी पडण्याचा अंदाज नगर बियाणांची साठेबाजी खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा नगर दूध प्रश्नी शासनाने लक्ष घालावे श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी साखर कारखानही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन पुणे पावसाचा जोर ओसरला शेती कामे सुरू काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा वाडी मध्ये वृक्षारोपण वृक्षदिंडीचे आयोजन जिल्हा वाशिम विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण खरीप सूर्यफूल लागवड सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी